लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
नमस्कार प्रेक्षकांनो, लोकशक्ती डिजिटल न्यूजमध्ये आपले स्वागत. गुरुवारी सायंकाळी देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली व त्यांचे खंदे समर्थक मित्र असलेल्या माजी आमदार सुजितसिंग ठाकूर यांचे होमटाऊन असलेल्या परंड्यात पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने जंगी सेलिब्रेशन करण्यात आले. कुणी मोठ्या जल्लोषाने घोषणात सहभागी झाले, कोणी फटाक्यांच्या आतिषबाजीने व्यक्त झाले, तर काहींनी मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा केला. या आनंदोत्सवात भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट जहीर चौधरी, शहराध्यक्ष उमाकांत गोरे, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष अरविंद रगडे, युवा मोर्चा शहराध्यक्ष अविनाश विधाते, जिल्हा ओबीसी मोर्चा सरचिटणीस ॲडव्होकेट तानाजी वाघमारे, जिल्हा चिटणीस सुजित परदेशी, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष सारंग घोगरे, चिटणीस रामकृष्ण घोडके, मेघराज उद्योग समूहाचे हनुमंत पाटील, साहेबराव पाडुळे, शिवाजी पाटील, बाळासाहेब गिरी, परसराम कोळी, अजित काकडे, किरण देशमुख, नागेश शिंदे, विलास खोसरे, अजित ढगे, प्रभाकर लिमकर, किरण कवटे, जयंत सायकर, धनंजय काळे, गौरव पाटील, सूरज काळे, आकाश मदने, अजिम हन्नुरे, सिद्दीक हन्नुरे, गजानन तिवारी, जयंत भातलवंडे, मिलिंद शिंदे, सतीश मकाशे, महिला मोर्चा शहराध्यक्षा ज्योती भातलवंडे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी भाजपा पदाधिकाऱ्यांनी आमच्याकडे प्रतिक्रिया नोंदवल्या, पाहुयात.
नमस्कार, मी ॲडव्होकेट जय चौधरी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य. आज ऐतिहासिक विजयानंतर, महाराष्ट्र स्थापनेनंतर आजपर्यंत जो महायुतीचा ऐतिहासिक विजय झालेला आहे आणि आमचे सर्वोच्च नेते माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली व तसेच एक माननीय एकनाथभाई शिंदे व अजितदादा यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. आमच्या सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना हा आनंद गगनात मावेना आणि त्यांच्याकडूनही कार्यकर्त्यांना योग्य न्याय मिळावा ही अपेक्षा करतो. आणि ह्या ऐतिहासिक विजयासाठी जे ज्ञात अज्ञात, खास करून आमच्या ज्या भगिनी लाडली बहीण म्हणजे लाडकी बहीण जी होती, ही योजना कारगर राहिलेली आहे आणि शासनाकडून आम्ही अपेक्षा करतो की असेच लोकहिताच्या पुढे काम होत राहावे ही आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करतो व सर्वांना पुन्हा एकदा परंडा तालुक्या व शहरच्या वतीनं शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतातील जनतेप्रमाणे महाराष्ट्रातील जनतेने पूर्ण ताकदीने सर्व सरकारला बहुमताने महाराष्ट्रात कौल दिलेला आहे. या पद्धतीने आज देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि असेच उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब व RPIचे सर्व असेच लोकांनी त्यांना पूर्ण मदत केली आणि महाराष्ट्राच्या जनतेने पूर्ण बहुमताने कौल दिल्याबद्दल परांडा तालुक्याच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या आघाडीच्या वतीने पुढील वाटचालीस सरकार हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी भारतीय जनता पार्टी जिल्हा किसान मोर्चा जिल्हा सरचिटणीस शिवाजी पाटील. आज महाराष्ट्राचे एक संयमी नेतृत्व, एक दमदार नेतृत्व आदरणीय फडणवीस साहेब यांचा आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला. त्यासाठी आम्ही एक अतिशय आनंदाने आज आमचे नेते, आमचे आधारस्तंभ सुजयसिंह ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज एक आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक जल्लोषाचा वातावरण तयार केलं आहे आणि अतिशय आम्हाला एक आनंद होत आहे. तर इथून पुढल्या सर्व महाराष्ट्राच्या आपल्या महायुतीच्या सर्व मंत्रिपदाला सर्व आमच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.